मुंबईसह उपनगरात पावसाचा जोर कायम आहे. ठाण्यासह कोकणाला धोक्याचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाकडून अंदाज वर्तवण्यात येतोय. सकाळपासून मुंबईमध्ये जोरदार पावसाची सुरुवात झालेली आहे. ठाण्यासह कोकणाला धोक्याचा इशारा देण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये मुसळधार पाऊस होतोय, त्यामुळे पाणी क्षेत्रामध्ये वाढ झालेली आहे. धरण क्षेत्रामध्ये पाणी साठा वाढलेला आहे. आज सकाळपासून मुंबईमध्ये सुद्धा पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळतोय. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, सकाळपासून मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय मुंबईमध्ये, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, पहाटेपासून मुंबईत मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. आता या जो वेळ आहे तो आता मुंबईकर जो चाकरमणी आहे तो घरापासून बाहेर पडेल आणि आज हवामान खात्याने येलो अलर्ट दिलाय, त्यामुळे जो ही जी वेळ आहे यानंतर मुंबईकरां जो चाकरमणी तो घरातून बाहेर पडतो आणि त्यांना जे वाहतुकीची समस्या आहे त्याला सामोरे जावं लागतं. विशेषतः आता जर पाहायला गेलं तर रेल्वे जी आहे ती सध्या सुरळीत चालू आहे, रस्ते वाहतूक सध्या सुरळीत चालू आहे. मात्र सकाळपासून पहाटेपासून जो पाऊस पडतोय त्यामुळे काही सकल भागात पाणी साचलंय. मलाड सबवे येथे पाणी साचलंय, मात्र गाड्यांची वाहतूक आहे ती सुरळीत सुरू आहे. तिथे अंधेरी सबवे जवळ जर आपण पाहायला गेलं तर अंधेरी सबवेला पण पाणी साचलंय, मात्र इथे वाहतुकीसाठी हा बंद करण्यात आलाय. जो मिलन सबवे आहे तोही वाहतुकीसाठी चालू आहे. आता जर असाच पाऊस राहिला तर इथे जे सकल भाग आहे त्या भागात पाणी साचू शकतं. नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली आणि वसई विरार या परिसरातही जोरदार पाऊस पडतोय. हवामान खात्याकडून हा अंदाज देण्यात आला होता की हे 2 दिवस मुसळधार पाऊस पडू शकतो आणि येलो अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलाय. त्यामुळे जर गरज असेल तर मुंबईकरांनी बाहेर पडावं, अन्यथा आपली कामं आहेत ती ज्या घरून करता येत असेल तर घरून यावी असंही प्रशासनामार्फत करण्यात आलं होतं. या ठिकाणी पोलीस जे ते अंधेरी सबवे जवळ त्यांनाही तैनात करण्यात आलंय, कारण काही जी निष्काळजी लोक आहेत ती या सबवेच्या पाणी साचलंय तिथूनही ये जा करतायत, त्यामुळे त्यांनाही बंदोबस्तासाठी पोलिसांची इथे सुरक्षा तैनात करण्यात आली आहे. जर आता पाहायला गेलं तर असाच पाऊस राहिला तर तो काही वेळाने जे ते मुंबईकरांना जो वाहतुकीची समस्या आहे त्याचा सामना करावा लागेल. नीलम,
धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.